मुलींनो आणि मुलींच्या पालकांनो, तुम्ही जर एखाद्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी जात असाल तर त्या महाविद्यालयामध्ये कोणतेही शैक्षणिक शुल्क भरू नका, कारण महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी मोफत शैक्षणिक योजना सुरू केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस, अर्थातच मागच्या शैक्षणिक वर्षापासून. त्यामुळे यावर्षी पंचवीस सव्वीस हे शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि प्रवेश घ्यायला गेलेल्या मुलींकडून अनेक महाविद्यालये शैक्षणिक शुल्क आकारत आहेत, परंतु अशा प्रकारचे कोणतेही शैक्षणिक शुल्क सध्या भरण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी मोफत शिक्षण योजना सुरू केलेली आहे. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मुलींसाठी, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या मुलींसाठी आणि इतर मागासवर्गीय मुलींसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. यापूर्वी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील मुलींसाठी ही योजना लागू होती, त्यांच्या शिष्यवृत्तीमधून हे शुल्क माफ केले जात होते. परंतु या मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापासून महाराष्ट्र शासनाने इतर सर्व मुलींचे शैक्षणिक शुल्क माफ केलेले आहेत. फक्त ज्या मुली आर्थिकदृष्ट्या उन्नत गटामध्ये मोडतात त्यांचे मात्र शैक्षणिक शुल्क माफ झालेले नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मुली, obc म्हणजेच इतर मागासवर्गीय असलेल्या मुली आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या मुली या तीन वर्गातील मुलींनी आता फीस भरण्याची गरज नाही. तुम्हाला जर एखादं महाविद्यालय फीस मागत असेल, शैक्षणिक शुल्क मागत असेल तर त्या महाविद्यालयाला सांगा की महाराष्ट्र शासनाच्या योजनेमधून तुम्हाला हे पैसे तुमच्या महाविद्यालयाच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. त्याच्यामुळं या शैक्षणिक वर्षामध्ये आणि मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये दोन्ही शैक्षणिक वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची फीस भरण्याची गरज नाही. आणि एखाद्या महाविद्यालयाने जर तुमच्याकडून अशा प्रकारचे शुल्क मागितले तर त्या प्राचार्यांची तक्रार तुम्ही महाराष्ट्र शासनाकडे करू शकता किंवा तुमचे जे काही शिक्षण संचालक आहेत, उच्च शिक्षण संचालक आहेत त्यांच्याकडे तुम्हाला या प्रकारची तक्रार करता येऊ शकते. तुमचं महाविद्यालय अनुदानित असेल, विनाअनुदानित असेल, शासकीय असेल किंवा खाजगी असेल, कोणत्याही प्रकारचं महाविद्यालय असलं तरी त्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्या महाविद्यालयामध्ये फीस किती आहे किंवा फीसचं स्ट्रक्चर काय आहे हे तुम्ही बघण्याचं कारण नाही, कारण ते सगळं सरकार बघून घेईल आणि त्यांची फीस सरकार त्यांच्या खात्यामध्ये जमा करेल. तुम्हाला कदाचित असं सांगितलं जाऊ शकतं की तुम्ही सध्या फीस भरा आणि ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाचे पैसे येतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला तुमचे शुल्क परत करू असं देखील सांगितलं जाईल, परंतु असं करायचं नाही, कारण तुम्ही एकदा जमा केलेली फीस कोणतंही महाविद्यालय तुम्हाला परत करणार नाही आणि शासनाकडून आलेले पैसे हे तुमच्या नावाने आलेले आहेत हे तुम्हाला सांगितलं देखील जाणार नाही. त्याच्यामुळं महाविद्यालयाकडून तुमची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून तुम्ही हे काळजीपूर्वक बघा की आपण ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतो आहे तिथे ही योजना लागू आहे का. खरं तर ही योजना सगळ्याच महाविद्यालयामध्ये लागू आहे. मी तुम्हाला सांगितलं की शासकीय, निमशासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, बगरशासकीय ज्या काही महाविद्यालये असतील त्या सगळ्याच महाविद्यालयामध्ये मुलींसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे आणि मुलींचे शैक्षणिक शुल्क हे शासनाने भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचे फीस भरू नका.
अनेक महाविद्यालयामधून काही मुलींचे फोन येत आहेत आणि ते म्हणत आहेत की आम्हाला मागच्या वर्षीची फीस मागितली जाते आहे, मागच्या वर्षीचे शैक्षणिक शुल्क शासनाने आमच्या महाविद्यालयाकडे जमा केलेले नाहीत. ते महाविद्यालय आणि सरकार हे दोघेजण बघून घेतील, तुमचं त्याच्यामध्ये काहीही संबंध नाही आणि तुम्ही ती फीस भरू नका. एका मुलीचा फोन आला होता की तिला साठ हजार रुपये भरायला सांगितलेले आहेत आणि तिला असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुमची शिष्यवृत्ती येईल किंवा शासनाकडून तुमचं अनुदान येईल त्यावेळेस तुमचे साठ हजार आम्ही तुम्हाला परत करू. असं अजिबात करू नका, कारण शासनाने प्रत्येक महाविद्यालयाला पत्र काढून हे सांगितलेलं आहे की कोणत्याही मुलीने फीस भरू नये आणि महाविद्यालयाने कोणत्याही मुलीकडून फीस स्वीकारू नये, अशा प्रकारची सक्त ताकीद सरकारने या महाविद्यालयांना दिलेली आहे. त्याच्यामुळं कोणतंही महाविद्यालय तुम्हाला तुमची शैक्षणिक शुल्क किंवा ट्युशन फीस मागू शकणार नाही. तुम्ही कोणती फीस भरायची आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन फीस भरायची आहे, तुम्ही प्रॉस्पेक्टस घेण्यासाठी जी फीस लागणार आहे ती भरायची आहे आणि तुमचं जे काही नॉमिनल ॲडमिशन फीस आहे ती ॲडमिशन फीस भरायची आहे. पण ट्युशन फीस किंवा इतर कोणतेही शैक्षणिक शुल्क जे आहेत हे शैक्षणिक शुल्क तुम्ही भरण्याची गरज नाही. अशा प्रकारचं पत्रच महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सगळ्या महाविद्यालयांना पाठवलेलं आहे. कोणत्याही महाविद्यालयाला हे पत्र मिळालं नाही असं नाही, सगळ्याच महाविद्यालयांना हे पत्र मिळालेले आहेत आणि सगळ्याच महाविद्यालयामध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तुमचा अभ्यासक्रम व्यावसायिक असेल किंवा बिगर व्यावसायिक असेल, अशा सगळ्याच अभ्यासक्रमांना हे ही जी योजना आहे ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कोणत्याही कोर्सला जर तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल तर त्या कोणत्याच कोर्सची फीस भरण्याची गरज नाही. मी तुम्हाला मुद्दामहून सांगतोय की कोणत्याच कोर्सेसची फीस भरण्याची गरज नाही. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेतलात तरीही त्या ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन आणि नॉमिनल ॲडमिशन फीस जेवढी आहे तेवढीच भरा. वर्षभरामध्ये कोणत्याही प्रकारचे शुल्क ट्युशन फीसच्या नावाखाली किंवा शैक्षणिक शुल्काच्या नावाखाली महाविद्यालयामध्ये भरण्याची आवश्यकता नाही. ही ट्युशन फीस आणि हे शैक्षणिक शुल्क महाराष्ट्र शासन तुमच्या महाविद्यालयाच्या खात्यावरती तुमच्या नावाने जमा करणार आहे. त्याच्यामुळे महाविद्यालय तुम्हाला पैसे मागू शकत नाही आणि तुम्ही पैसे भरण्याची आवश्यकता नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला कोणी असं पैसे मागत असेल तर तुम्ही तुमच्या उच्च शिक्षण विभागाकडे, शिक्षण संचालकाकडे किंवा तुमच्या विद्यापीठाच्या कुलगुरूकडे तुम्ही अशा प्रकारची तक्रार नोंदवू शकता आणि तुमच्या तक्रारीची दखल घेऊन त्या महाविद्यालयांना तशा प्रकारची सक्त ताकीद देखील दिली जाईल आणि तुमचे शुल्क आकारण्याची गरज नाही असं महाविद्यालयांना सांगितलं जाईल. त्यामुळे ॲडमिशनला जात असताना अतिरिक्त पैसे घेऊन जाऊ नका आणि कोणत्याही प्रकारचे शुल्क भरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि तिलाही सांगा की आपण आता कोणतीही फीस भरण्याची गरज नाही, आपली सगळी फीस महाविद्यालय भरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि इतर मैत्रिणींना देखील ही माहिती सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.